हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका. हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांत असल्यासारखे वाटतच नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणजे यावर्षी मकर संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत, तसेच संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय करावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला विशेष असे महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु तो जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांती असे म्हणतात. आणि हा मकर संक्रांतीचा सण आपण खूप आनंदाने असा साजरा करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. उत्तरायणचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दहाव्या महिन्यातच येत असते, म्हणजेच पौष महिन्यात येते. आणि इंग्रजी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचे वैशिष्ट्य असे आहे की हा सण प्रत्येक वर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात पंधरा जानेवारीला हा सण कधीतरच येतो. शक्यतो चौदा जानेवारीलाच हा सण साजरा केला जातो. यंदा हा सण मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृतिका एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचे पुण्यकाळ सांगायचे म्हटले तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे. तसेच पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वरनाव व नक्षत्र नाव माहोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर आता सांगितलेल्या माहितीनुसार संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर आता आपण संक्रांतीचे फल पाहू. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप विशेष असे महत्त्व आहे. तर आपण पर्वकालात द्यावयाचे दान पाहू. या काळात नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत आणि किंक्रांत दुसऱ्या दिवशी पंधरा जानेवारीला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून ओळखला जातो. तर आता किंक्रांती काळात काय वज्र आहे हे आपण आता पाहूयात. या काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे इत्यादी गोष्टी करू नयेत. आता आपण खणपूजन आणि भोगी याबद्दल माहिती घेऊ. मकर संक्रांतीच्या दिवशी जे खण पुजतात याला काही भागात सुगड बोलतात किंवा काही भागात बोळकी बोलतात. जे आपण खणपूजन करतो तेही एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळात कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांत हा भारतातीलच एक शेतीसंबंधी सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिके आलेली असतात ती आपल्याला या खणांमध्ये भरायची असतात.
त्यामध्ये आपण गव्हाच्या लोंब्या, शेंगा, हरभऱ्याचे डहाळे, बोरे, ऊस, गाजर, पावटा, घेवडा अशा वेगवेगळ्या भाज्या खणांमध्ये घातल्या जातात. हेच खण आपण एकमेकींना देतो. हेच खरे वाण असते. याला आपण वौसा असे म्हणतो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. मकर संक्रांतीचा आदला दिवस हा भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात शेतात पिकलेल्या सर्व पालेभाज्या आणि फळभाज्या आणि तिळाचे वाटण केलेली मिश्र भाजी, त्याचसोबत तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, सोबतच पातीचा कांदा आणि राळ्याचा भात हे सर्व या दिवशी बनवले जाते. या थंडीच्या दिवसात तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे तिळगुळाला विशेष असे महत्त्व आहे. तर यावर्षी संक्रांतीला कोणता रंग घालू नये हे पाहूया. संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात ते आपण घालू नये. म्हणजेच यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. त्याचसोबत मोत्याचे कोणतेही दागिने घालायचे नाहीत. तर तुम्हाला आज मी दिलेली मकर संक्रांतीबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.